बिहार येथील महाबोधी महाविहार हे बुद्धांच्या ताब्यात मिळणे व चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्थळे बौद्धांच्या ताब्यात देणे व बौद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास दुरुस्ती करून मिळणे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन देण्यात आले आहे बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात मिळावं सर्व जे तिथलं जे नियंत्रण सगळी संस्था बोधाच्या ताब्यात द्यावी यासाठी आम्ही आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई या पक्षाच्या माध्यमातून आज आ या परभणीच्या जिल्हाधिकारी साहेबाच्या मार्फत भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व बिहारचे राज्यपाल यांना या, या ठिकाणी निवेदन पाठवले आहे या आमच्या परभणीतील भिक्खू संघ आदरणीय संघ संघमित्र तसेच या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सरचिटणीस संदीपान गालफाडे पी एल कोकवार साहेब बकरन सर जिल्ह्याचे अध्यक्ष नारायणराव वाघमारे तृतीय झोडपे या सर्व शिष्टमंडळानं आज जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या भेट घेऊन हे बुद्धगयाचं महाबोधी महाविहार ताब्यात मिळावं बौद्धाच्या ताब्यात मिळावं ही मागणी केली आहे ज्याप्रमाणे हिंदूचं मंदिर हिंदूच्या ताब्यात आहे मुस्लिमांची मस्जिद मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे आणि इतर जे चर्च वगैरे आहेत त्या चर्च त्या समाजाच्या ताब्यात आहेत परंतु या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालणारा देश आणि या देशामध्ये आणि या देशाचं बिहार आणि बिहारचं बुद्धगयाचं महाबोधी महाविहार हे हिंदूच्या ताब्यात का ह्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या सरकारला प्रश्न विचारत आहोत आणि म्हणून हे जे हिंदूच्या ताब्यात असलेलं ब्राह्मणाच्या ताब्यात असलेलं मनुवाद्याच्या ताब्यात असलेलं बुद्धगयाचं महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात देऊन त्याचं सगळं व्यवस्थापन बुद्धांच्या मार्फत व्हावं हे आमची या ठिकाणी मागणी असून या देशामध्ये भारताची या दे भारतामधील सर्व भुक्कु संघ बौद्ध उपासक उपासिका अमेरिका जर्मन थाय त्रिपट थायलंड श्रीलंका या सर्व देशाचे जे बुद्ध भिक्कू नागरिक या मध्ये अमोरण उपोषणाला बसले आहेत धर्मी आंदोलन जगातले लोक करीत आहेत या सुद्धा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जाहीर पार्टीमध्ये येत असून यामुळे आणि या आंदोलनामध्ये जर आम्ही यशस्वी नाही झालो तर आम्ही यापुढे या देशाच्या सरकारला सोळो की पळो करून सोडून आंदोलन छोडून हे आम्ही आमचं महाबोधी महाविहार आणि या जग देशातले महा, महा, महा भारतातले जे चौऱ्याऐंशी हजार बौद्ध आपल्या तुपा आहेत विहार आहेत सम्राट अशोकाने बांधलेल्या लेण्या आहेत या सर्व लेण्यासुद्धा बुद्धाच्या ताब्यात मिळाव्या अशी आमची या ठिकाणी मागणी आहे